अजित राव बोलते आपण.
मा माननीय रणजितदादा देशमुख युवा मंच अंभोरे यांच्यातर्फे आयोजित केलेली क्रिकेट स्पर्धा स्पर्धेला उ- अ, प्रचंड प्रतिसाद असून सर्व क्रिकेट प्रेमींनी आनंद घ्यावा ही नम्र विनंती.
माननीय रणजितदादा देशमुख आयोजित भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी आम्ही रणजितदादा युवक देशमुख तरुण मित्र मंडळाच्या वतीने अ, आंबोरे बजरंग रोड जय बजरंग नव तरुण युवक त- तरुण मित्र मंडळाच्या वतीने ही क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आलेली आहे. तरी भरपूर असा प्रतिसाद आम्हाला भेटत आहे, मिळत आहे. त्यामुळे भरपूर असं प्रेक्षकांनी बी क्रिकेटचा आस्वाद घेत आहे. बागून बागून बरेच ठिकाणून प्रेक्षक उपस्थित राहून या मॅचचा आस्वाद घेतात शांततेपणे. एवढे बोलून मी माझे भीमा, साकूर, मांडव, श्रामपूर, चिचपूर, कोपरगाव, बोटा, दिग्रस, हांगेवाडी, कनोली, जोर्वे, लोणी या ठिकाणून भरपूर संघ आलेले आहे. आजचा या मॅचचा तिसरा दिवस होता. आजचा या तिसऱ्या मॅचच्या दिवसामध्ये अ, आपण एक सामना वरती घेतलेला आहे. त्यामुळे साकूर संघ हा क्वार्टर फायनलला गेलेला आहे. प्रथम पारितोषिक एकतीस हजार शिवराज्य निर्माण संघटना, द्वितीय पारितोषिक एकवीस हजार जिल्हा परिषद बुलंद तोफ शरद नाना थोरात, ॲडव्होकेट शंकरराव खेमनार, तृतीय पारितोषिक तुळशीराम मलगुंडे पंधरा हजार, चतुर्थ पारितोषिक भास्करराव खेमनार माजी ग्रामपंचायत सरपंच, आणि चत- पाच पंचम पारितोषिक डॉक्टर विजय पवार रामेश्वर पानसरे. यांचं बक्षीसदात्यांचं या जय बजरंग नवतरुण युवक मित्र मंडळाच्या वतीने व रणजितदादा चषक यांच्याही वतीने या बक्षीसदात्यांचं हार्दिक आभार, हार्दिक स्वागत.
त्यांच्या वतीने मी आभार मानित आहे.
सर्व क्रिकेट प्रेमींचं इथं आमच्या मैदानाला, क्रिकेट क्लबला भेट दिल्या- दिल्याबद्दल आमचा क्रिकेट क्लब बजरंग तरुण मित्र मंडळ अंभोरे आणि रणजितदादा क्रिकेट क्लब या सर्व क्रिकेट प्रेमींचं आभारी आहे. धन्यवाद.